साक्री रोडवरील लक्ष्मीनारायण मंडळ व गुंजन महिला मंडळ तर्फे दर सालाप्रमाणे ह्या वर्षी देखील नवरात्री उत्सव साजरा करण्यात आले. प्रमुख उपस्थिती वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटन शंकरांना खरात यांच्या हस्ते आरती करण्यात आली. नानासू संजय अहिरे, दिलीपदादा भामरे, धनराज पवार, विलासभाऊ मोहिते, चेतन गायकवाड, विजय भामरे, रमाकांत खंडारे मान्यवर उपस्थित होते.
माझं नाव संजय आयरे. आज शारदा नवरात्र उत्सवानिमित्त आज आपल्या लक्ष्मीनारायण व मित्रमंडळ व गुंजन महिला मंडळाच्या वतीने या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरे होतोय आणि त्या नवरात्र उत्सवाच्या आजच्या तिसऱ्या माळ्याच्या आरतीसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक आदरणीय शंकरांना आणि त्यांच्या धर्मपत्नी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, त्यांच्या शुभ हस्ते मंडळाच्या सर्व पदाधिकारी, सर्व महिला भगिनी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अण्णांच्या हस्ते आरती झाली.
मित्रमंडळ व गुंजन
आणि खरोखर या ठिकाणी एक सांस्कृतिक चांगल्या पद्धतीने का गणपती उत्सव असतो, नवरात्र असतो, ते सांस्कृतिक कार्यक्रम नेहमी या ठिकाणी ज्येष्ठांच्या श्रेष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आणि आज या आरतीला एक सर्वतोपरी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ असे मार्गदर्शक प्राचार्य ईश्वरचंद्र खैरनारजी सर असतील, परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला बंधू भगिनी आणि सर्व तरुण मित्रमंडळी यांच्या आजच्या या उपस्थितीमध्ये एक चांगल्या प्रकारे अण्णांच्या शुभ हस्ते आरती झाली. त्याबद्दल मी त्यांनी जो आरतीचा मान दिला, मी सर्व मित्रमंडळ आणि महिलांच्या वतीने आभार देखील मानतो. आणि मी मातेच्या चरणी एकच विनंती करेल की आपल्यावरील येणारे संकट मातेच्या कृपेने दूर व्हावे आणि आपल्या मंडळाला चांगला यश व्हावा, हे असेच मी तुम्हाला आजच्या आरतीच्या निमित्ताने मी माझे दोन शब्द मी संपवतो.
कोई मैके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। ओ मैं तो भूल चली बाबुल का देश, पिया का घर प्यारा लगे।
ननदी ने देखी है बहना की सूरत, सासू जी मेरी है ममता की मूरत। ओ पिता जैसा, ओ पिता जैसा ससुर जी का भेष, पिया का घर प्यारा लगे। मैं तो भूल चली बाबुल का देश, पिया का घर प्यारा लगे। कोई मैके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे।